नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर येत्या आठ सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. यासोबतच आपल्या पितरांच्या नावाने काही दानधर्म देखील करायचे असते. त्यासोबतच या पंधरा दिवसामध्ये काही गोष्टींचे पालन देखील करायचे असते, को काही नियमांचे देखील पालन करायचे असते, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि या पितृपक्षामध्ये आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट दुःख येणार नाही. आणि त्यासाठीच या काळामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा या पंधरा दिवसामध्ये करायची असते. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला कोणते नियमांचे पालन करायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बऱ्यापैकी आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी येतात तर या पितृदोषामुळे येतात. देवांना प्रसन्न करणं खूप सोपं असतं, पण पितृ जर एकदा नाराज झाले तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, संकटं येतात आणि आपल्या पितरांना परत प्रसन्न करणं खूप कठीण असतं. आणि त्यामुळेच पितृपक्षामध्ये पितृपक्षाचा जो काळ असतो तर त्या काळामध्ये त्यासोबतच अमावस्या, प्रत्येक महिन्याला जी अमावस्या येते त्या अमावस्येला, पौर्णिमेला, तर या काही दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी काही उपाय, काही दानधर्म हे आवर्जून करायचे असते. तर बघा, पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांची त्यांच्या मुलांनी त्यांच्यासाठी श्राद्ध, दान, पिंडदान करावे अशी पितरांची अपेक्षा असते, कारण यामुळे ते संतुष्ट होतात आणि ते तृप्त झाल्यावर ते आपल्या मुलांना आणि पुढील पिढीला भरपूर आशीर्वाद देऊन जातात आणि परत जात असतात. त्यासोबतच या पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी देखील आपल्याला घ्यायची असते, काही नियम देखील पाळायचे असते. तर बघा, अनंत चतुर्दशी झाल्यानंतर लगेचच पितृपक्ष सुरू होतो आणि त्यामुळेच या पंधरा दिवस काही नियम आपल्याला पाळायचे आहे. पितृपक्षामध्ये आपण पूर्वजांच्या नावाने पिंडदान करत असतो, पितर जेवायला घालत घालत असतो, स्वयंपाक करतो. बऱ्याच ठिकाणी स्वयंपाकाची वेगवेगळी पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, वेगवेगळ्या भाज्या एकत्र करून मिक्स भाजी बनवली जाते, खीर बनवली जाते आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नैवेद्य हा दाखवला जातो. तर तुमच्याकडे जी प्रथा असेल, ज्याप्रमाणे करत असाल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर तुमच्या प्रथेप्रमाणे तुम्ही पितरांना घास घालावा. आणि या कालावधीमध्ये पूर्वजांचं स्मरण केलं जातं. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून बरेच विधी केले जातात. पूर्वजांच्या शांतीसाठी या पा पंधरा दिवसामध्ये त्यांची सेवा ही करावी, जमेल तेवढी सेवा. तसेच पितृपक्षामध्ये आपले पितर पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि ते कशा ना कशा रूपामध्ये येत असतात. तर बघा, बऱ्याच वेळा म्हणतात की ते कावळ्याच्या रूपाने येतात आणि त्यामुळेच कावळ्याला देखील घास हा घातला जातो. कावळ्याच्या नावाने घास हा घातला जातो. पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध घातल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होते आणि आपल्याला आपल्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देतात आणि कुटुंबामध्ये कोणत्याही अडचणी संकट येत नाही. तर बघा, सात सप्टेंबरला पौर्णिमा आहे आणि आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे. तर एकवीस सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष असणार आहे. एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे, म्हणजेच आठ सप्टेंबर ते एकवीस सप सप्टेंबर हा कालावधी पितृपक्षाचा आहे. आणि या पितृपक्षामध्ये काही वस्तू खरेदी करणं देखील खूप शुभ मानले जाते, तर काही वस्तू खरेदी करू करू नये. म्हणजेच काही शुभ मानले जातात तर काही अशुभ मानले जातात. तर त्या खरेदी केल्या तर आपल्या आयुष्यामध्ये दुःख, अडचणी, संकट येतात. तर या काळामध्ये काही वस्तू खर खरेदी केल्या तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. तर पितृपक्षामध्ये कोणतीही नवीन वस्तू घेऊ नये, तर याने नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे पितृपक्ष पक्षाचा जो काळ आहे तर या काळामध्ये लग्न, मुंडन असे शुभ कार्य केले जात नाही. श्राद्ध काळामध्ये काही नवीन व्यवसाय वगैरे या गोष्टी करत नाही. तसेच पितृपक्षाच्या काळामध्ये मद्यपान, मांसाहार सेवन करू नये, तर यामुळे पूर्वजांचा अपमान होतो. या काळामध्ये धार्मिक कार्य करू नये. तसेच या काळामध्ये मोहरीचं तेल देखील खरेदी केलं जात नाही, झाडू खरेदी केलं जात नाही. झाडू हा माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि त्यामुळे धनहानी होते असे देखील म्हटले जाते. त्यामुळे झाडू हा खरेदी करू नये. काही गोष्टी या काळासाठी अशुभ मानल्या जातात. त्यासोबतच मीठ हे देखील खरेदी करू नये. नवीन कपडे देखील खरेदी करू नये, कारण पितृपक्षामध्ये पितरांना वस्त्रदान केले जाते. तर पितरांसाठी तुम्ही वस्त्र खरेदी करू शकता, पण तुम्ही स्वतःसाठी वस्त्र खरेदी करू नका. त्यासोबतच गरिबांना वस्त्र, अन्नदान करा. तसेच पितृपक्षामध्ये तुम्ही घर देखील खरेदी करू शकता, कारण तुमच्या प्रगतीवर पूर्वज खुश होतात. शुभ कार्य करू नका, त्याबद्दल तुम्ही घर किंवा वाहन खरेदी करू शकता. तसेच पितृपक्षामध्ये गाय, कावळा, कुत्रा जर हे जर तुमच्या दारामध्ये आले तर त्यांना खायला काहीतरी द्या. त्यांच्याद्वारे अन्न हे आपल्या पितरांपर्यंत पोहोचते असे म्हटले जाते. आणि त्यामुळे जर या पितृपक्षाच्या काळामध्ये किंवा इतर कधीही तुमच्या दाराशी कुत्रा, गाय, कावळा हे जर आले तर त्यांना अवश्य काहीतरी खायला द्या. आणि त्यासाठीच पंधरा दिवस पक्ष्यांना देखील नेहमी खायला छतावर काहीतरी ठेवा किंवा तुम्ही कायमस्वरूपी देखील छतावर पक्ष्यांसाठी काही खायला ठेवू शकता. तर आवर्जून या पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्ही हे नियम पाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.